श्री स्वामी समर्थ. अध्याय सोळावा. श्री गणेशाय नमः. भक्तजनतारणार्थ यतिरूपी श्रीदत्त भुवरी प्रकट होत अक्कलकोटी वास केला. जे जे झाले त्यांचे भक्त त्यात श्रेष्ठ स्वामी सुत. ऐकता त्यांचे चरित्र महादोष जातील. प्रसिद्ध मुंबई शहरात हरिभाऊ नामे विख्यात. आनंदे होते नांदत निर्वाह करीत नोकरीने. कोकण प्रांती राजापूर तालुक्यात इटिगा इटिया गाव सुंदर. हरिभाऊ तेथील राहणार, जात मराठी तयांची. ते खोत त्या गावचे होते संपन्न पूर्वीचे. त्याच गावचे तयांचे माता बंधू राहती. मुंबईत तयांचे मित्र ब्राह्मण उपनाव पंडित. ते करिता व्यापार, त्यात तोटा आला तयासी. एके समयी पंडितांनी स्वामी कीर्ती ऐकली कानी. तेव्हा भाव धरुणी मनी नवस केला स्वामींते. जरी आठ दिवसात मी होईन कर्जमुक्त तरी दर्शना त्वरित अक्कलकोटी येईन. हरिभाऊ आणि त्यांचे मित्र अफूचा व्यापार करिता त्यात आपला नुकसान सत्य येईल असे वाटले. त्यांनी काढली एक युक्ती. बोलविणे पंडिताप्रती सर्व वर्तमान त्या सांगती. म्हणती काय करावे हे नुकसान भरावयासी, द्रव्य नाही आम्हापासी, फिर्याद होता अब्रूसी बट्टा लागेल आमच्या. तेव्हा पंडित बोलले मलाही कर्ज काही झाले, निघेल माझे दिवाळे यात संशय असेना. तुम्ही व्हावया कर्जमुक्त यासी करावी युक्ती एक, तुमचा होऊनी मी मालक लिहून देतो पेढीवरी. अफूचा भाव वाढला, व्यापारात नफा आला, हे सांगावया पंडिताला मारवाडी आला आनंदे. अक्कलकोटी स्वामी समर्थ सांप्रतकाळी वास करीत, त्यांचीच कृपा ही सत्य कर्जमुक्त झालो आम्ही. गजानन हरिभाऊ पंडित त्रिवर्ग अक्कलकोटी जात समर्थांचे दर्शन घेत पूजन करीत भक्तीने. तेव्हा समर्थे तयासी शिवराम मारुती ऐसी नामे दिदली त्रिवर्गासी अनेक मंत्र दिदले. पंडिता राम म्हटले, गजानना शिव नाम दिदले, मारुती हरिभाऊस म्हटले, तिघे केले एकरूप. मग समर्थे त्यावेळी त्रिवर्गाजवळ बोलविले, तिघांसी तीन श्लोक दिदले, मंत्र म्हणून ते ऐका. श्लोक गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरः गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ऐसा मंत्र हरिभाऊ ते दिदला असे समर्थ. तेव्हा त्याच्या आनंदाते पारावार नसेची. दुसरा मंत्र गजाननाला तयावेळी श्रीनी दिला, तेव्हा त्याच्या मनाला आनंद झाला बहुसाळ. श्लोक आकाशात पतितं तोयं यथा गच्छति सागरं सर्वदेव नमस्कारः केशव प्रति गच्छति. संतोषले त्याचे मन. मग पंडिताजवळ घेऊन एकमंत्र उपदेशून केले पावन तया ते. श्लोक इदमेव शिवम इदमेव शिवम इदमेव शिवम इदमेव शिवः. तीनशे रुपये तयांनी आणले होते मुंबईहून, त्यांचे काय करावे म्हणून विचारिले समर्था ते. ऐसा प्रश्न ऐकूनी समर्थ बोलले त्या लागूनी, त्यांच्या पादुका बनवूनी येथे आणाव्या सत्वर. काही दिवस गेल्यावरी त्रिवर्ग एके अवसारी उभे राहूनी जोडल्या करी आज्ञा मागती जावया. आज्ञा मिळता तयासी आनंद आले मुंबईसी. हरिभाऊच्या मानसी ध्यास लागला स्वामींचा. त्या आत्मलिंग पादुका चौदा दिवसपर्यंत देखा पायी वागवी भक्त सखा दिदल्या नाही कोणा ते. हरिभाऊ नामे हरिभाऊ एके दिनी समर्थ सानिध्य येऊनी दर्शन घेऊनी श्रीचरणी मस्तक त्यांनी ठेविल्या. तो समर्थे त्याप्रती घेऊनिया मांडीवरती वरदहस्ते सत्वरगती मस्तकी त्यांचे ठेविला. म्हणती तू माझा सूत झालासी आता निश्चित, परिधान करी भगवे वस्त्र संसार देई सोडोनी. मग छाटी कफनी झोळी समर्थे तयासी दिली ती घेऊनी त्यावेळी परिधान केली सत्वर. आत्मलिंग पादुका सत्वरी देती हरिभाऊचे करी म्हणती जाऊनी सागरतीरी किल्ला बांधूनी राहावे. जाऊनी आता सत्वर लुटवी आपला संसार, लोभमोह अणुमात्र चित्ती तुआ न धरावा. आज्ञा ऐकुनी ऐशी आनंद झाला मानसी, सत्वर आले मुंबईसी साधू वेश घेऊनी. असो हरिभाऊने काय केले, ब्राह्मणासी बोलविले, संकल्प करून ठेविले तुळशीपत्र करावरी. हरिभाऊ घर लुटविता तारा नामे त्याची कांता, ती करी बहुत आकांता घेत उर बडवणी. विनविते जोडोनी कर अद्यापि स्वस्थ करा अंतर, आपला हा विचार सोडून द्यावा प्राणप्रिया. ऐशी तियेची उत्तरे ऐकुनी स्वामी कुमरे समाधान बहुत प्रकारे करीतसे तियेचे. स्त्रियेच्या अंगावरी अलंकार तेही लुटविले समग्र, तिने दिले शुभ्र वस्त्र परिधान करावया. आत्मलिंग समर्थे स्वामी सुता ते दिले होते त्या पादुका स्वहस्ते मठामाजी स्थापिल्या. कामाठीपुरात त्या समयी मठ स्थापिला असे पायी हरिभाऊ होऊनी गोसावी मठामाजी राहिले. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समज सदा भाविक भक्त परिसद षोडशोध्याय गोडहा. श्रीरस्तु शुभम भवतु. अध्याय सतरावा. श्री गणेशाय नमः. मागील अध्यायी कथा सुंदर प्रख्यात जे मुंबई शहर तेथे येऊन स्वामी कुमर मठ स्थापिती समर्थांचा. स्वामी नामांचे भजन त्यांच्या चरित्राचे कीर्तन त्याहून व्यवसाय अन्य स्वामी सुत नेनती. स्वामी सुताची जननी काकूबाई नामे करुणी तिने हे वृत्त ऐकून दुःख केले अनुवार. ते निजमातेचा शोक पाहून दुःखित झाले अंतःकरण, तिये लागी सावरून धरले सत्वर प्रेमाने. नाना प्रकारे स्वामी सुत मातेचे समाधान करीत मधुर शब्दे समजावीत परमार्थ गोष्टी सांगुनी. यासी पिशाच्च बाधा झाली किंवा कोणी करणी केली याची सोय पाहिजे पाहिली पंचाक्षरी आणोनी. त्या समयी प्रख्यात थोर यशवंतराव भोसेकर जयासी देव मामलेदार सर्व लोक बोलती. ऐसा विचार करोनी पोटी दर्शना आल्या ओठाओठी. सांगितल्या सुताच्या गोष्टी मुळापासून सर्वही ऐकुनिया देव मामलेदार हसूनी देती उत्तर त्यासी पिशाच्च लागले थोर माझेने दूर नोहेची. ऐसे ऐकुनी उत्तर दुःखित झाली अंतःकरणी. मग ते स्वामी सुताचे जननी अक्कलकोटी येतसे. असो इकडे स्वामी सुत मुंबई माझी वास्तव्य करीत हिंदू पारसी स्वामी भक्त त्यांच्या उपदेश झाले. मठ होता कामाठीपुऱ्यात तेथे जागा नव्हती प्रशस्त, मग दिली कांदेवाडीत जागा एका भक्तिनीने. तारा नामे त्यांची कांता तीही त्रास देत स्वामी सुता परी त्यांच्या चित्ता दुःख खेद नसेची. प्रथम मुंबई शहरात शके सतराशे ब्याण्णवात फाल्गुन कृष्ण त्रयोदशीस स्वामी जयंती केलेसे. कोणे एके समयासी नगरकर नाना जोशी सहज आले मुंबईसी, त्यांनी ऐकिले वर्तमान. पाहुनी स्वामी सुताप्रती आनंदले नाना चित्ती, प्रेमानंद चरणवंदिती स्तवन करीते तयांचे. स्वामी सुते तयासी लाविले स्वामी भक्तीसी, धन्य झाले नाना जोशी रंगले भजने समर्थांच्या. पुढे जोशी बुवांनी स्वामींची पत्रिका करून ती अर्पावया श्रीचरणी अक्कलकोटी पातले. पत्रिका श्रीचरणी अर्पिले, स्वामी मूर्ती आनंदली. समर्थ त्यासी आज्ञा केली नगरा वाजवा म्हणून.
नगारा वाजवीत जोशी हसू आले समर्थासी, पाहुनिया स्वभक्तासी परमानंद जाहला. असो अक्कलकोट नगरात शके सतराशे त्र्याण्णवात प्रथम स्वामी जयंती करीत स्वामी सुत आनंदे. छेली खैडे ग्रामात प्रथम स्वामी प्रकट होत विजयसिंग नामे भक्त गोट्या खेळत त्या सवे. स्वामी सुत दिवसेंदिवस स्वामी भक्ती करी विशेष, जन लाविले भजनास कीर्तिध्वज उभारिला. मना माझी धरुणी कामना कोणी येताची दर्शना, त्याची समर्थ करीती आज्ञा सुताकडे जावयाची. स्वामी सुतही त्याप्रती मनातील खूण सांगती, ऐकुनी जन चकित होती वर्णिती ख्याती सुताची. एकदा सहज स्वामी सुत अक्कलकोटी दर्शना येत, तेव्हा समर्थ राजवाड्यात राहिले होते आनंदे. स्वामी दर्शन घेतल्याविन तो न सेवी उदकान्न, ऐसे दिवस झाले तीन निराहार राहिला. मग वाड्यासमोर जाऊन आरंभिले प्रेमळ भजन, ते करून रसे भरले पूर्ण ऐकले आतून राणीने. सेवकासी म्हणे सत्वरी तुम्ही जाऊन त्या अवसरी त्या साधू ते मंदिरी प्रार्थुनी आणावे. पाहुनिया समर्थांसी उल्हास सुताचे मानसी, धावूनिया वेगेसी मिठी चरणी घातली. निज सुता ते पाहुनी आनंदले समर्थ मनी, कर फिरविला मुखावरणी हस्ती धरून उठविले. अक्कलकोटी त्या अवसरी बहुत होते सेवेकरी, परी समर्थांची प्रीती खरी स्वामी सुतावरी होती. स्वामी सुत रात्रंदिन समर्थापुढे करीती भजन, पायी खडावा घालून प्रेमरंगे नाचती. एके दिवशी श्री समर्थ बैसले असता आनंदात, स्वामी सुत भजन करीत पाय खडावा घालून. एकांत समय साधुनी समर्थ सांगती काय कानी, आम्ही जातो निजधामी वारसा पुढे चालवावा. स्वामी वचन ऐकुनी स्वामी सुत निशब्द होई, कल्पना न साहे त्यासी स्वामी विन कैसे जीवन. वारंवार विनवी स्वामींसी ऐसे न करावे काही, मी अजान लेकरू तू मझे आई. स्वामी धरिती हृदयाशी म्हणती आम्ही तव हृदयी वास करू निश्चयी, चिंता न काही करावी. असो मग स्वामी सुत ते स्थळ सोडून त्वरित नगराबाहेर येत मार्ग धरीत मुंबईचा. स्वामी वचने दुखावला अंतरी बहु खिन्न झाला, परी परतोनी नाही आला जन्मवरी अक्कलकोटी. त्या दुःखे उत्तरोत्तर क्षीण झाला स्वामी सुत, दुःख करी दिवस रात्र चैन नसे क्षणभरी. तोची रोग लागला शेवटी आजारी पडला, ऐसा समाचार समजला अक्कलकोटी समर्थांते. स्वामी सुताची जननी राहत असे त्या स्थानी, तिने हे वर्तमान ऐकून विनविते समर्थांते. मग समर्थ त्या अवसरी मुंबईस पाठविले सेवेकरी, म्हणती सुता ते सत्वरी मज सानिध्य आणावे. परी सुत त्या सांगाती आला नाही अक्कलकोटी, विरह दुःख त्याचे पोटी रात्रंदिन सलत असे. मग सांगती समर्थ त्यासे घालूनी पेटीत घेऊन यावे त्वरित कोणीतरी जाऊनी. तथापि स्वामी सूत पाही अक्कलकोटी आला नाही, दिवसेंदिवस देही क्षीण होत चालला. शेवटी बोलले समर्थ आता जरी न ये सत्य तरी तोफ भरवी भरुनी यथार्थ ठेविली दिवडोकी. याचा अर्थ स्पष्ट होता तो समजला स्वामी सुद्धा, परी तो न आला अक्कलकोटा जीवित पर्वा न केली. आजार वाढला विशेष श्रावण शुद्ध प्रतिपदेस केला असे कैलासवास सर्व लोक हळहळती. अक्कलकोट त्या दिनी अक्कलकोटी त्या दिनी समर्थ करती विचित्र करणी, बैसले सम स्नान करुणी परिगंधन लाविती. भोजना ते न उठती धरणीवरी अंग टाकीती, कोणा संग न बोलती रुदन करीती क्षणोक्षणी. इतक्या माझी सत्वर मुंबईहून आली तार, श्रुत झाला समाचार स्वामी सुत गत झाला. मग काकूबाईने सत्वर जवळी केले मुंबापूर, तेथे समजला समाचार परत्र पावला आत्मज.
निजपुत्र मरणवार्ता ऐकुनी करीती आकांत, दुःख समय वर्णिता दुःख अंतरी होतसे. असो मग काकूबाई अक्कलकोटी लवलाई परतुनी आल्या पाही बोलल्या काय समर्थांते. सूत आपला भक्त असून अकाली पावला का मरण, मग स्मरतीचे हे चरण त्यांचे तारण होय कैसे. समर्थ बोलले तियेसी उल्लंघिले आमच्या आज्ञेसी, संधी सापडली काळासी ओढून बळेची मग नेला. धन्य धन्य स्वामी कुमर उतरला भवदधी दुस्तर, ख्याती झाली सर्वत्र, कीर्ती अमर राहिली. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत भाविक भक्त परिसोद सप्तदश अध्याय गोडहा. श्री भगवत चरणार्पणमस्तु. श्रीरस्तु. शुभम भवतु. अध्याय अठरावा. श्री गणेशाय नमः. स्वामी सुताच्या गादीवरी कोण नेमावा अधिकारी, ऐसा प्रश्न सेवेकरी करिता ते समर्था ते. तेव्हा बोलले समर्थ, सेवेकरी असती सांप्रत, परी एकही मजला त्यात योग्य कोणी दिसेना. जेव्हा येईल आमच्या मानसी त्या समय मोर पाखरासी अधिकारी नेमू गादीसी, तुम्ही चिंता न करावी. मोर पाखरा मोर पाखरा समर्थ म्हणती वेळोवेळा, रात्रींदिन तोची चाळा मोठ मोठ्याने ओरडती. आमची पाऱ्याची वीट जतन करावी नीट, वारंवार म्हणती समर्थ. काकूबाई लागून लपवून ठेवले विटेसी, ती दिले पाहिजे आमासी, याचा अर्थ कवनासी स्पष्ट काही कळेना. असो स्वामी सुताचा भ्राता कोकणात राहत होता. स्वामी सुत मृत्यू पावता वर्तमान कळले त्या. तो केवळ अज्ञान दादा त्याचे अभिमान, त्याचे शरीरी असमाधान कृश होत चालला. काकूबाईने त्यासी आणविले आपणापासी. एके दिवशी समर्थांसी दादा प्रती दाखविले. समर्थ बोलले बाईसी, चार वेळा जेऊ घाल यासी, आरोग्य होईल बाळासी, चिंता मानसी करू नको. त्याप्रमाणे बाई करता दादासी झाली आरोग्यता. समर्थांची कृपा होता रोग कोठे राहील. केजगाव मोगलाईत तेथे नाना साहेब भक्त, त्यांनी बांधिला श्रीचा मठ, द्रव्य बहुत खर्चिले. श्रीची आज्ञा घेऊन सत्य पादुका स्थापाव्या मठात, या कारणे अक्कलकोटी येत दर्शन घेत समर्थांचे. ते म्हणती काकूबाईसी पादुका स्थापन करावयासी, तुम्ही पाठवा दादासी समागमे आमुच्या. बाई म्हणे तो अज्ञान तशात शरीरी असमाधान, त्याची काळजी घेईल कोण, सत्य सांगा मजलागी. समर्थे वृत्त ऐकून म्हणती द्यावे पाठविन, बाळ आहे जरी अज्ञ तरी सांभाळू तयासी. समर्थ पुनश्च बाईसी बोलले, आता तुमचे काय गेले, आमासी दिसेल जे भले तेच आम्ही करू की. शेवटी मंडळी सांगाती दादासी पाठविले केजे प्रती, पादुका स्थापन झाल्यावरती दादा आला परतुनी. पुढे सेवेकऱ्या सांगाती त्यासी मुंबईस पाठविती, ब्रह्मचार्यासी आज्ञा करती यासी थापा गादीवरी. दादासी करुणी गोसावी मुंबईची गादी चालवावी, स्वामी सुताची यास द्यावी कफनी जोळी निशान. ब्रह्मचारी दादासी उपदेशिती दिवसनिशी की गोसावी होऊनी गादीसी चालवावे आपण. दादा जरी अज्ञान होता तरी अशा गोष्टी करता नकार म्हणीची सर्वथा न रुची चित्ता त्याची या. यापरी ब्रह्मचारांनी पाहिली खटपट करुनी शेवटी दादासी मुंबईहुनी अक्कलकोटा पाठविले. समर्थ ऐशा समयासी आज्ञा केली भुजंगासी, घेऊन माझ्या पादुकासी मस्तकी ठेव दादाच्या. मोर्चेला आणून सत्वर धरा म्हणती त्यावरी, आज्ञेप्रमाणे सेवेकरी करीत दादी तैसेची. स्त्रीच्या पादुका शिरी पडता उपरती झाली त्याच्या चित्ता, हृदय प्रगटला ज्ञान सविता अज्ञान केलेलं याते. धन्य गुरुचे महिमान पादुका स्पर्श करून झाले तत्काळ ब्रह्मज्ञान काय धन्यता वर्णावी. असो दादाची पाहुणी वृत्ती काकूबाई दचकली चित्ती, म्हणे समय समर्थ दादाप्रती वेड खचित लाविले. ती म्हणे जी समर्थ आपण हे काय करिता, दादाची या शिरी ठेविता पादुका काय म्हणून.
समर्थ बोलले तियेसी, जे बरे वाटेल आम्हासी तेचे करू या समयासी, व्यर्थ बडबड करू नको. काकूबाई बोले वचन, एकासी गोसावी बनवून टाकला आपण मारून, इतकेच पुरे झाले. एकोणईशा वचनाला समर्थासी क्रोध आला, घाला म्हणती बाईला खोड्या माझी सत्वर. काकूबाईने आकांत करुणी मांडला अनर्थ, नाना अपशब्द बोलत भाळ पेटीत स्वहस्ते. परी समर्थ त्या समयी लक्ष तिकडे दिले नाही. दादासी बनविले गोसावी, कफनी जोळी अर्पिली. दुसरे दिवशी दादांसी समर्थ पाठवीती भिक्षेसी, ते पाहुनी काकूबाईसी दुःख झाले अपार. समर्थासी हसू आले, अधिकच कौतुक मांडिले. दादासी जवळ बोलविले, काय सांगितले तयासी. अनुसूया तुझी माता, तिजपाशी भिक्षा मागा आता अवश्य म्हणून तत्व तत्वता जननी जवळी पातला. ऐसे बाईने पाहुनी क्रोधाविष्ट अंतःकरणी, म्हणे तुझी हे करणी लोकापवादा कारण. ऐकुनी मातेची उक्ती दादा तिजप्रती बोलती, एक सुखे तुच्छ गमती माते आजपासुनी. पुत्राचे ऐकुनी वचन उदास झाले तिचे मन, असो दादा गोसावी होऊन स्वामी भजनी रंगले. काही दिवस झाल्यावरी मग आले मुंबापुरी, स्वामी सुताच्या गादीवरी बैसोनी संस्था चालविली. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा सम सदा प्रेमळ परिसोत. अष्टदशोध्याय गोडहा. श्रीरस्तु शुभं भवतु. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.